सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंच्याहत्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं उपसंचालक माहिती ज्ञानेश्वर इगवे यांच्या हस्ते विभागीय माहिती कार्यालयात ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी सहाय्यक संचालक मोहिनी राणे, प्रदर्शन सहाय्यक संजय बोराळकर, लेखापाल श्याम माळवे, सुलोचना हिरे, विलास गोहने, अमोल येवला, प्रमोद जाधव, राजू चौगुले, अभिजित मुठे, मनोहर बारायत आणि छगन खैरनार हे देखील उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.